नमस्कार. आज आपण एका अशा किडीवर चर्चा करणार आहोत जी हल्ली बरीच चर्चेत आहे, विशेषतः मका उत्पादकांमध्ये. अमेरिकन लष्करी अळी म्हणजे स्पोडोप्टेरा फ्रुगीपर्डा. तर आज आपण या माहितीत जरा खोलवर जाऊया. म्हणजे अ, ही कीड नक्की काय आहे, ओळखायची कशी, नुकसान कसं करते आणि सगळ्यात महत्त्वाचं, यावर एकात्मिक उपाय काय आहेत.
अगदी. सुरुवात तिथूनच करूया की ही आली कुठून?
हो, बरोबर. हाच माझा प्रश्न होता. ही आपल्याकडची नाहीये ना मुळात, आणि फक्त मक्यावरच येते का?
नाही, ही मूळची अमेरिकेतली, म्हणजे तिकडच्या उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातली. मग दोन हजार सोळाच्या सुमारास आफ्रिकेत पोहोचली आणि आपल्याकडे भारतात दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा कर्नाटकात सापडली.
अच्छा, दोन हजार अठरामध्ये. आणि मग महाराष्ट्रात पसरली.
हो, त्यानंतर मग महाराष्ट्र आणि इतर अनेक राज्यांमध्ये वेगानं पसरली. आणि दुसरा मुद्दा, ही फक्त मक्यावर येत नाही, हिला बहुभक्षी म्हणतात. म्हणजे ज्वारी, बाजरी, ऊस, गहू, एवढंच काय, कापूस, भुईमूग, सोयाबीन, भाजीपाला या सगळ्यांवर जगू शकते.
अरे बापरे, म्हणजे धोका फक्त मक्याला नाहीये तर अनेक पिकांना आहे.
अगदी. त्यामुळेच व्यवस्थापन जास्त महत्त्वाचं ठरतं.
हम्म. मग हिच्या आयुष्याच्या अवस्था कशा असतात? म्हणजे अंडी, अळी वगैरे कसं ओळखायचं या टप्प्यांना? काहीतरी विशेष खूण आहे असं ऐकलं होतं मी.
बरोबर. या किडीच्या मुख्यत्वे चार अवस्था आहेत: अंडी, अळी, कोश आणि पतंग. अंडी जी आहेत ती मादी पतंग पानांवर घालते, साधारण शंभर दोनशेच्या गटानं. त्यावर असं केसांसारखं आवरण असतं. दोन तीन दिवसात त्यातून अळ्या बाहेर पडतात.
अच्छा.
मग येते अळी अवस्था. ही सगळ्यात जास्त नुकसानकारक आहे बरं का. लहान अळ्या काय करतात, पानांचा वरचा पापुद्र खातात, त्यामुळे असे पांढरे चट्टे दिसतात पानांवर.
हा हा, ते दिसतात सुरुवातीला.
आणि मोठ्या अळ्या थेट पोंग्यात शिरतात किंवा कणीस भरण्याच्या अवस्थेत असेल तर कणसात पण शिरतात.
इथेच खरी गंमत आहे, म्हणजे ओळखण्याची खूण.
हो. पूर्ण वाढलेली जी अळी असते ना, तिच्या डोक्यावर बघितलं तर इंग्रजी वाय अक्षर उलटं केल्यासारखं दिसतं. आणि अजून एक महत्त्वाची खूण म्हणजे शरीराच्या मागून दुसरी जी कडी असते त्यावर चौकोनी आकारात चार काळे ठिपके असतात. ही ओळखायला खूप मदत करते.
अच्छा, उलट वाय आणि मागच्या कडीवर चार ठिपके, हे महत्वाचे आहे. किती दिवस असते ही अळी अवस्था?
साधारण चौदा ते एकवीस दिवस. मग ती जमिनीत जाते कोशावस्थेत, कधीकधी पोंग्यात किंवा कणसात पण कोश बनवते.
आणि मग कोशामधून पतंग बाहेर येतो.
बरोबर. हा पतंग राखाडी तपकिरी रंगाचा असतो आणि निशाचर असतो, म्हणजे रात्री जास्त सक्रिय असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक मादी पतंग तिच्या दहा पंधरा दिवसांच्या आयुष्यात जवळपास पंधराशे ते दोन हजार अंडी घालू शकते.
पंधराशे ते दोन हजार, म्हणजे किती झपाट्याने प्रसार होत असेल ना?
म्हणूनच तर ही इतकी मोठी समस्या बनली आहे.
मग आता या अळीला नियंत्रणात कसं आणायचं? आपण एकात्मिक व्यवस्थापन म्हणतो, त्याचा नेमका अर्थ काय होतो?
हम्म, चांगला प्रश्न आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे काय आहे की फक्त रासायनिक फवारण्यांवर अवलंबून न राहणं. यात अनेक पद्धतींचा म्हणजे एकत्रितपणे विचारपूर्वक वापर करायचा असतो.
जसं की कोणत्या पद्धती येतात यात?
सगळ्यात आधी येतात मशागतीय पद्धती. म्हणजे काय, तर उन्हाळ्यात खोल नांगरट करणं. याने काय होतं, जमिनीतले कोश उन्हाने मरतात. वेळेवर पेरणी करणं, आंतरपीक घेणं, जसं मक्यात तूर किंवा उडीद लावलं तर किडीचा प्रादुर्भाव थोडा कमी होतो असं दिसून आलंय. आणि शेत स्वच्छ ठेवणं तर आलंच.
आणि हाताने वगैरे काही करता येतं?
हो, त्याला यांत्रिक पद्धती म्हणतात. सुरुवातीच्या काळात जर अंड्यांचे समूह किंवा लहान अळ्या दिसल्या तर त्या हाताने वेचून नष्ट करणं हा एक चांगला उपाय आहे, कमी खर्चाचा आणि प्रभावी. अजून एक म्हणजे पोंग्यामध्ये थोडी वाळू आणि चुना नऊ पॉईंट एक प्रमाणात मिसळून टाकलं तरी अळीला त्रास होतो.
हे तर सोपे उपाय आहेत. आणि जैविक पद्धती? मित्रकीटकांबद्दल ऐकलंय.
अगदी. जैविक पद्धती खूप महत्त्वाच्या आहेत आणि शाश्वत आहेत. आपले मित्रकीटक जसे की ट्रायकोग्रामा किंवा टेलेनोमस सारखे परोपजीवी कीटक, ते या लष्करी अळीच्या अंड्यांवर जगतात आणि त्यांना नष्ट करतात. काही बुरशी आहेत जसं नोमुरिया रिले किंवा विषाणू आहेत एन पी व्ही न्यूक्लिओपॉलिहायड्रोव्हायरस, जे अळ्यांना रोगग्रस्त करतात.
आणि पक्षी थांबे पण लावतात ना शेतात?
हो, तेही खूप उपयोगी आहे. पक्षी येतात आणि अळ्या वेचून खातात. निसर्गाची मदत घ्यायची आपण.
बरोबर. आणि मग शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक फवारणी.
हो, शक्यतोवर शेवटचा पर्याय. आणि तोही कधी, जेव्हा कीड आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडते.
आर्थिक नुकसानीची पातळी म्हणजे?
म्हणजे साधं गणित आहे. किडीमुळे जे नुकसान होतंय ते नियंत्रणासाठी जो खर्च येणार आहे त्यापेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे का? असेल तरच फवारणीचा विचार करायचा. सुरुवातीला बीजप्रक्रिया केलेली असेल तर फायदा होतो. किंवा अगदी सुरुवातीच्या प्रादुर्भावात कडुलिंब आधारित कीटकनाशकं जसं ॲझाडिरेक्टिन पंधराशे पी पी एम हे वापरता येतं. प्रादुर्भाव खूप वाढलाच तर मग मात्र शिफारस केलेली रासायनिक कीटकनाशकं वापरावी लागतात. पण तीसुद्धा आलटून पालटून वापरायची, एकच एक सतत नाही.
आणि फवारणीची वेळ पण महत्वाची असते ना?
हो, फवारणी शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करावी आणि फवारा थेट पोंग्यात जाईल याची काळजी घ्यावी, कारण अळी तिथे लपलेली असते. आणि लेबल क्लेम वाचणं, सूचना पाळणं हे तर आवश्यकच आहे.
म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या एकाच वेळी कराव्या लागतात. नुसती फवारणी करून चालणार नाही.
नाही, चालणार नाही.
आणि ते सापळे लावतात त्याचं काय?
Pheromone traps.
हो, कामगंध सापळे.
हेक्टरी साधारण पाच सापळे लावले जातात. या सापळ्यांमुळे काय होतं की नर पतंग आकर्षित होतात आणि त्यात अडकतात.
याने थेट नियंत्रण होत नाही मोठ्या प्रमाणावर, पण आपल्याला कळतं की पतंगांची संख्या किती आहे, प्रादुर्भाव वाढणार आहे का याचा अंदाज येतो.
म्हणजे त्यावरून ठरवता येतं की आता पुढची पायरी काय उचलायची.
बरोबर. निरीक्षणातूनच कळतं की आर्थिक नुकसानीची पातळी गाठली आहे की नाही आणि रासायनिक फवारणीची खरंच गरज आहे का.
तर एकंदरीत काय म्हणता येईल की अमेरिकन लष्करी अळी ही गंभीर समस्या आहे, यात शंका नाही, पण
पण घाबरून जाण्याऐवजी जर आपण या एकात्मिक पद्धतींचा, म्हणजे मशागत, यांत्रिक, जैविक आणि अगदी गरजेनुसार रासायनिक पद्धतींचा योग्य वेळी योग्य प्रकारे वापर केला.
तर नियंत्रण नक्कीच शक्य आहे.